महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या वडखळ परिसरातील JSW steel कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध सुरू असताना शिवसेनेने मात्र पाठिंबा दर्शवलाय. नवीन प्रकल्पात नोकरीसाठी स्थानिकांनाच प्राधान्य देण्याच्या अटीवर या प्रकल्पाच्या मागे उभे राहत असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी स्पष्ट केलंय. आम्ही विकासाला विरोध कधीच करणार नाही, मात्र स्थानिकांचं भलं व्हावं हीच आमची भूमिका आहे. या प्रकल्पामुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नसल्याची ग्वाही कंपनीनं दिली असली तरी भविष्यात कुठलीही पर्यावरणाची समस्या निर्माण झाली तर रस्त्यावर उतरू, असा इशाराही केणी यांनी दिलाय. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या पर्यावरणविषयक जनसुनावणीच्या वेळी आम्ही आमची भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
22 ऑगस्टला JSWच्या थर्ड प्लॅन्टसाठी प्रदूषण विरहित जनसुनावणी होणार आहे. त्या संदर्भात शिवसेना पक्षाच्या वतीने जनसुनावणीला आणि येणाऱ्या प्रोजेक्टला आमचा पाठिंबा असणार आहे. आणि पाठिंबा ह्यासाठी असणार आहे कारण येणारी जी डेव्हलपमेंट आहे, हे डेव्हलपमेंटचा आम्ही स्वागत करतो. विरोधाला काय विरोध आम्ही करत नाही. आणि ही डेव्हलपमेंट आली, प्रदूषण विरहित हा थर्ड प्लॅन्ट जो येतोय, त्या थर्ड प्लॅन्टमध्ये अनेक प्रकारचा बेरोजगारीचा प्रश्न सुटणार आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे नोकरी स्वरूपात कामधंदा मिळणार आहे. त्यामुळे ह्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय आणि तशा पद्धतीत त्या कंपनीच्या मॅनेजमेंटने आम्हाला तशा प्रकारे आश्वासन दिलं की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण ह्या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे आणि त्यामुळेच आम्ही या कंपनीच्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय. आणि त्यांना आम्ही ठणकावून सुद्धा सांगितलेलं आहे की जर असे जर काय कुठेही काय जर झालं की स्थानिकांना जर रोजगार मिळाला नाही किंवा कुठेही प्रदूषण जर होत असेल, तर आम्ही शिवसेना ही रस्त्यावर उतरून तुमच्या कंपनीच्या विरोधात सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही. मी कंपनीच्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा करून हे सुद्धा सांगितलं की जी तुम्ही नोकर भरती करणार आहात, ती नोकर भरती ही पूर्णपणे स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. स्थानिक म्हणजे कोण? पहिल्या प्रोजेक्टच्या 15 किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा पहिल्या प्रमाणात त्याला प्राधान्य दिला पाहिजे, तो स्थानिक. आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना घ्यायला पाहिजे आणि नंतर तुमची काय जे असेल ते तुम्ही बाहेरून लोक घ्या, पण पहिला तुम्ही 15 किलोमीटरच्या आतली लोक घ्या स्थानिक आणि नंतर जिल्ह्यातली लोक घ्या. आणि आमच्या इथे सर्व प्रकारचे जॉब करणारे लोक, शिक्षण लोकांनी घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने हे करायला पाहिजे. कारण तुम्ही जर बाहेरून भैये सय्ये आणले तर का ते आम्हाला जमणार नाही, ते का आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीत कंपनीने तसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही या प्रोजेक्टला पाठिंबा व्यक्त करतोय. करतात म्हणजे जे आज लोक कंपनीच्या विरोधात आहेत, ती लोक याच्या अगोदर कंपनीच्या बाजूने होते. दोन जनसुनावण्या झाल्या त्यावेळेला, त्या दोन्ही जनसुनावणीमध्ये ते लोक कंपनीच्या बाजूने होते. पण आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी किंवा कंपनीचे काही संबंध तुमचे बिघडलेत, त्यामुळे कंपनीच्या विरोधात आहेत ते. आणि रोजगारीचा प्रश्न आहे, तर रोजगारीचा प्रश्न हा जिल्ह्याच्या तिथले जिल्ह्यातलेच लोकल लोकांना घेतले जाईल, असं ठामपणे त्यांच्या मॅनेजमेंटने जिंदाल साहेबांबरोबर त्यांची चर्चा केली आणि त्याप्रमाणे आमच्या वरिष्ठांबरोबर तशी चर्चा झालेली की 80% स्थानिकांना प्राधान्य दिला जाईल. आणि जो हा प्लॅन्ट येतोय, हा कोक प्लॅन्ट येतोय असं काही विरोधक सांगतात की त्याच्यात प्रदूषण होणार आहे, परंतु तसं ज्या त्याही जो बुकलेट तयार केला ना, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या 15 किलोमीटरच्या हद्दीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीत जनसुनावणीच्या अगोदर त्याही ज्या प्रोजेक्ट कसा येणार आहे आणि कुठलं प्रदूषण नसणार हे असं त्याही लेखी स्वरूपात त्याही दिलेलं आहे. आणि तो गॅसवर चालणारा प्रोजेक्ट असेल, तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं पूर्णपणे त्याही सांगितलं आहे. तशी परमिशन त्याही प्रदूषण मंडळाकडनं, गव्हर्नमेंटचं प्रदूषण मंडळ आहेच, प्रदूषण होणार आहे की न होणार आहे ते त्याही तसं त्या प्रकारचे हरकत ना हरकत त्या इथे प्रदूषण महामंडळ देईलच. पण आज त्यांच्या नजरेतून आणि त्यांच्या बोलण्यातून असं समजतोय कोणत्याही प्रकारचं प्रदूषण ह्या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.